हटके आणि नवीन कलर मध्ये बघू शकतात. खूप सुरेख असा पॅटर्न तुमच्या सगळ्यांसाठी आणलेला आहे. अतिशय सुंदर आहे. फक्त 6 कलर आहेत पण खूपच जास्त गोड आहेत. पाहू शकतात त्यातला मी जो घातलेला आहे मेहंदी कलर आहे. वरती लाईट शेड मध्ये जातो आणि खाली डार्कर शेडकडे जातो आणि याला सुरेख असा कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे. सर्वात पहिले आपण ह्याचे कलर्स पाहून घेऊयात. हा जातोय छान असा ब्ल्यू शेड मध्ये, त्याला छान असा पेट्रोल ब्ल्यू कलरचा ब्लाऊज आहे, असं कॉन्ट्रास्ट मध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर छान असा अबोली कलर आणि अबोलीला मरून कलरचा कॉन्ट्रास्ट छान असा असणार आहे. त्यानंतर मी जो वेअर केलेला आहे बघू शकता, त्याला छान असं बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. छान असे मोती सुद्धा लावलेले आहेत. पुढचा कलर पिंक शेड मध्ये जातोय आणि त्याला वाईन कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. नंतर असं जातोय छान असा मस्टर्ड येलोला हा डार्क मरून कलरचा ब्लाऊज दिलाय, म्हणजे अजूनच जास्त उठून दिसेल तुमचा ब्लाऊज आणि साडी. आणि लास्ट कलर आहे हा छान असा पर्पल कलर. पर्पल बघा, डस्टी लॅव्हेंडर म्हणू शकता तुम्ही याला, पण डार्क कलरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे. साडी लांबीला रुंदीला अतिशय छान आहे. आणि जर तुम्ही इथे बघाल तर या बटरफ्लाय मध्ये छान असं थ्रेडेड वर्क केलेलं आहे आणि मोती सुद्धा अति म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने स्टिक केलेला आहे, जेणेकरून ते निघणार नाही. आणि साडीची हाईट वगैरे तर एकच नंबर आहे मैत्रिणींनो. कुठला वाला कलर बुक करायचा आहे बुकिंग नंबर दिलेला आहे. आणि येस, असल्याच छान छान कलेक्शनसाठी Anandi Creationला फॉलो आणि सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.